यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मॅडमच्या हस्ते होत आहे. आपण साजरा करत आहोत. आजच्या या कार्यक्रमात त्यांची आपल्याला ते लोक कसे होते हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या
माझे नाव संस्कार हृदय आहे. तू मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. जय हिंद. दिला सर्वांना समतेचा मान. लिहिले मी भारताचे संविधान. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, तो मी मिळवणार. नमस्कार, मला ओळखला का? मी तुमची मनू आहे. आपके झाशी की राणी लक्ष्मी बाई. मी इथे झालो आहे शिरीष कुमार. पंडित नेहरू. जय हिंद.
भगतसिंग. माझा नारा इन्कलाब जिंदाबाद.
मी झालो आहे लाल बहादूर शास्त्री. माझा नारा जय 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 जवान जय किसान.
चंद्रशेखर. मैं आजाद हूँ, मैं आजाद रहूँ.
इंदिरा गांधी. मी नाव कमला नेहरू. जय हिंद, जय रंजन नायडू. जय जय. क्रांती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत माता की जय.
बद्दल जितकं बोलता येईल तितकं कमी आहे, कारण आज आपण जे जीवन जगतोय आणि जे स्वातंत्र्य आपण ज्याचा उपभोग घेतोय, त्या स्वातंत्र्यासाठी कित्येक क्रांतिकारकांनी, वीरांनी आपल्या जीवनाचं बलिदान दिलेलं आहे. त्यांच्या बलिदानाच्या प्रित्यर्थ आज आपण या ठिकाणी त्यांना स्मरण करून, त्यांच्या प्रतिमेला वंदन करून आज आपण हा दिवस साजरा करतो.